शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड इथं शिवसेना उपनेते तथा नांदेड हिंगोली जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात, हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. मात्र मेळाव्यापूर्वी शासकीय विश्रामगृहात संपर्क प्रमुख बबनराव थोरात इतर कार्यकर्त्यांसोबत चर्चा करत असताना माजी जिल्हाप्रमुख प्रमोद उपाख्य बंडू खेडकर यांनी काही कार्यकर्त्यांसोबत येऊन बबनराव थोरात यांच्यासोबत बाचाबाची केली. या राड्याची चर्चा सर्वत्र झाली. बबनराव थोरात यांच्यावर बंडू खेडकर यांनी आरोप केले. मात्र या सर्व आरोपांचं खंडन संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी केले असून कोणाला पदावरून काढलं तर त्यांच्या मनात नाराजी राहते अशी प्रतिक्रिया दिली. दरम्यान बंडू खेडकर व गौरव कोटगिरे यांनी पक्षविरोधी कारवाया केल्यामुळे त्यांना उद्धव ठाकरे यांच्या आदेशावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी करण्यात आली असल्याचं सामना या वृत्तपत्रातून जाहीर करण्यात आले. बंडू खेडकर यांनी संपर्क प्रमुख तथा उपनेते बबनराव थोरात यांच्याशी घेतलेला पंगा त्यांना महागात पडला असून बबनराव थोरात यांच्यासोबत बाचाबाचीनंतर बंडू खेडकर यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलताना अनेक आरोप केले. याचा फटका बंडू खेडकर यांना बसला असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे या वादानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला मेळावा चांगल्या प्रकारे पार पडला.